नववर्षाच्या स्वागतानिमित्ताने ठाणे पोलीस आज मंगळवारपासूनच आयुक्तालय क्षेत्रामध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. यावेळी पोलिसांकडून विशेष मोहीम देखील राबवली जात आहे. तडीपार गुंड, फरारी आरोपी, अभिलेखावरील गुन्हेगारांचा पोलीस शोध घेत आहेत. शहरातील हॉटेल, धाबे, लॉन्समध्ये गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी गस्ती देखील घालत असल्याचं पाहायला मिळालं आहे. खाडी किनारे, जेट्टी भागातही सध्या साध्या वेशातील पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात म्हणजेच ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात विविध हॉटेल, ढाबे, लॉन्समध्ये एकतीस डिसेंबरच्या रात्री आणि एक जानेवारीला पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. या कालावधीमध्ये शांतता राखण्यासाठी ठाणे पोलिसांनी बंदोबस्त ठेवला आहे. त्यानुसार गर्दीच्या ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. हॉटेल, लॉन्स, ढाबे यांसारख्या आस्थापनांमध्ये संशयित व्यक्तींवरती लक्ष ठेवलं जाणार आहे. बसगाड्यांचे थांबे, रेल्वे स्थानक परिसर, बाजारपेठा, तलाव परिसर, खाडी किनारी, जेट्टी या भागामध्ये गर्दी असते. त्यामुळे या ठिकाणी साध्या वेशातील महिला आणि पुरुष अधिकारी कर्मचारी नेमण्यात येणार आहेत. छेडछाडीचे प्रकार टाळण्याकरिता निर्भया पथक देखील गस्ती घालणार आहे. तर वाहतूक पोलिसांकडून देखील शहरातील विविध ठिकाणी तपासणी केली जात आहे. मद्यसेवन करून वाहने चालवणाऱ्या चालकांवरती श्वास विश्लेषक यंत्राद्वारे कारवाई केली जाईल.
व वाहतूक विभाग ठाणे शहर यांच्यातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येते की आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस अनुषंगाने नागरिकांनी दारू पिऊन वाहन चालवू नये. Without helmet, without seat belt, without licence वाहन चालवू नये अथवा वाहन चालवताना आढळून आल्यास सदर व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पोलीस आयुक्तालय ठाणे शहर, वाहतूक विभाग ठाणे शहर यांच्यातर्फे सरते दोन हजार चोवीस व येणारे दोन हजार पंचवीस वर्षाच्या बिफोर हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
अ, नमस्कार. अ, वाहतूक विभाग विभागामार्फत आज अ, सर्व ठाण्यामध्ये अ, मोहीम राबवली जाते अशी की ड्रंक अँड ड्राईव्ह करून कोणी व्हेकल चालवू नये, दारू पिऊन कोणी वाहन चालवू नये. त्याचप्रमाणे प्रत्येक नागरिकांनी ट्रॉफिक रूल्स आहे ते फॉलो केले पाहिजे. ट्रॉफिक रूल्स जर फॉलो केले तर कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही. त्याचप्रमाणे आज जी कारवाई केली जाते की थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने बरेच लोक जे आहे ते ड्रिंक करतात, त्यामुळे ड्रिंक केल्यानंतर कोणी वा अ, वाहनं चालवू नये आणि अ, दारू पिऊन वाहन चालवल्यामुळं अपघात होतात, ते टाळावे यासाठी आमच्या आज मोठ्या प्रमाणात मोहीम चालू आहे. धन्यवाद.